आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर मंचर A P M सीचे कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचे. पाहूयात काय होते मंचर ए पी एम सीचे आजचे कांदा बाजारभाव प्रति दहा किलोग्रॅम प्रमाणे. गोळे कांदे दोन चार वकले एकशे सत्तर ते एकशे ऐंशी रुपयाने दोन चार वकले गोळे कांद्यांची विकली गेली, तर सुपर गोळे कांदे एकशे पन्नास ते एकशे सत्तर रुपयापर्यंत बाजारभाव होता. मीडियम कांदे एकशे वीस ते एकशे पन्नास रुपये, गोल्टा गोल्टी पन्नास ते एकशे वीस रुपये, बदले कांदे वीस ते पन्नास रुपये असा बाजारभाव मंचर ए पी एम सीमध्ये आज कांद्याला पाहायला मिळाला. मंचरमध्ये कांद्याची लिलाव आठवड्यातून तीन दिवस म्हणजे मंगळवार, गुरुवार आणि रविवार असे तीन दिवस असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.